मित्रांनो, आलेलो आहे आपण झिंगाट स्पेशल चिकन बिर्याणी, घरगुती मसाले भन्नाट चव या ठिकाणी आलेलो आहे. या शॉपला व्हिजिट देऊन या रेसिपी, चिकन बिर्याणीची रेसिपी आपण बघणार आहोत. घरगु तर भावांनो, बिर्याणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघून घ्या. भावा, सांग रे, काय काय घेतलं?
लाल मिरची घेतली.
एक चम्मच हळद. ते मसाले काय काय टाकले ते सांग बरं परत मोठ्या झाकण लाल मिर्च,
लाल मिरची पावडर दोन झाकण, एक
लाल मिरची दोन झाकण पावडर. हे असं बरणीचं झाकण आहे मित्रांनो. ते दोन दोन घ्यायचे आहेत ना?
दोन दोन
दोन घ्यायचे आहेत. लाल मिर्च दोन झाकण, मिरची पावडर एक बरणी आहे. हा त्याचा अंदाज आहे, त्या हिशोबाने तो बनवतोय. किती किलोची बनवून राहिला?
पाच किलो.
पाच किलोची बिर्याणी बनवून राहिला आहे. पाच किलो तांदूळ लागणार ना?
हा,
पाच किलो तांदूळ या अशा प्रकारे.
आपला मसाला तयार. तेल तेल टाकलं आपण.
त्यानंतर आता मोठ्या पातेल्यात तेल घेतलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता तेल गरम झालेलं आहे. आणि त्यानंतर कांदा टाकलेला आहे त्यात, कापलेला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
आपण आता परत कांदा सोडू फ्राय करायला.
त्यानंतर त्या पातेल्यात तांदूळ शिजायला टाकलेले आहेत. तांदूळ शिजायला टाकलेला असताना त्यात काय काय टाकलं होतं?
आपलं एक एक चम्मच तेल टाकलंय, तांदूळ आणि खडा मसाला टाकलेला आहे.
एक चम्मच तेल आणि तांदूळ खडा मसाला टाकलेला आहे. यानंतर तांदूळ शिजतात. हे तांदूळ कोणते आहेत?
इंडिया गेट, इंडिया गेट
हा, इंडिया गेट तांदूळ वापरले आहेत भावांनी बिर्याणीसाठी. तर बिर्याणी बनवण्यासाठी तुम्हाला आधी तांदूळ शिजून घ्यावा लागणार आहेत. ते एका बाजूला या गॅसच्या भट्टीवर तुम्ही बघू शकता, गॅसची भट्टी, दोन्ही पातेले एकाच सोबत ठेवलेले आहेत. इकडे कांदा लाल गरम होण्यासाठी फ्राय होत आहे. कांद्याला फिरवत राहायचं आहे थोड्या थोड्या अंतराने. असा कांदा टाकलेला आहे.
शिजलेला आहे आपला दादा.
भावांनो, तांदूळ शिजलेला आहे आणि तांदूळ शिजताना जे खडा मसाला टाकलेला आहे तो रेडीमेड आणलेला आहे, दुकानात मिळतो तसा.
तांदूळ आपले काढून घ्यायचे वाटीमध्ये.
तो पूर्ण साहित्य त्यात असतं खडा मसाल्याचं. तर तुम्ही या प्रकारे बघू शकता, तांदूळ शिजलेला आहे. आता तांदूळ पाण्यातून बाहेर काढण्यात येत आहे. त्यानंतर तांदळामध्ये जे पाणी शिजवताना टाकलेलं आहे ते पाणी काढून घेण्यात येत आहे. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे पाणी काढलं जात आहे. अशा प्रकारे फक्त भात शिजलेला राहतोय. आता यातलं पूर्ण पाणी निघून जाणार आहे.
जवळ काढायचं तांदूळ, जवळ काढायचं.
या अशा प्रकारे तांदूळ, पाच किलो तांदूळ आहे ना, हे पाच किलो तांदूळ आहे.
हा,
पाच किलो तांदूळासाठी किती चिकन टाकलं आहे?
चार
चार किलो चिकन आहे. या असं तांदूळ, कोणता तांदूळ आहे?
इंडिया गेट तांदूळ
इंडिया गेट तांदूळ अशा प्रकारे बनलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता कांदा फ्राय होत आहे आपला. कसा कांदा फ्राय केला जातो ते बघून घ्या. या पद्धतीने तुम्हाला कांदा फ्राय करावा लागेल, तेव्हा बिर्याणी स्वादिष्ट आणि टेस्टी बनते. तर भावांनो, आता आपण घेतलेले अर्धक अद्रक लसूण पेस्ट घरगुती बनवलेले आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची, त्यानंतर ही तेलात फ्राय करावं लागते आहे ना. एक छोटी प्लेट पावशेरभर अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे.
पावशेर.
तुम्ही बघू शकता ही छोटी प्लेट, यात तुम्हाला दिसते अद्रक लसूण टाकलेली. आणि या बाजूला पातेल्यात आपला कांदा लाल गरम होत आहे. ब्राऊन रंगाचा कांदा होईपर्यंत आपल्याला त्याला तेलात गरम करून घ्यायचा आहे. तर भावांनो, तुम्ही जायफळ बघू शकता, एक जायफळ पूर्ण टाकावं लागतंय.
हो हो.
ते असं जायफळ कट करून टाकावं लागतं बिर्याणी बनवताना, म्हणजे स्वाद आणखीन वाढतो. तर हे जायफळ कट करून घेत आहे. अशा प्रकारे चाकूने कट करायचं आहे. जायफळचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि त्यानंतर जायफळ तेलातच टाकायचं आहे ना. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय हे तेलात टाकलेलं आहे पूर्णपणे जायफळ. आपला कांदा बी लाल गरम होत आहे. कांद्याला अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे तो एका ठिकाणी चिकटणार नाही पातेल्याला. आपले अद्रक लसूण पेस्ट आपण पातेल्यात टाकत आहोत, जे की तेलात कांदा गरम होत होता. आता त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट पण आपण टाकलेली आहे आणि त्यानंतर टाकल्यानंतर पूर्णपणे हलवून घ्यायची आहे की जे पातेल्याला चिकटले नाही पाहिजे, ते पूर्ण एकमेकात मिक्स झाले पाहिजे. या पद्धतीने हलवत राहायचं. त्या अद्रक लसूण पेस्टचा, कांद्याचा आणि जायफळचा स्वाद एकत्र झाला पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला ही कृती करत राहायचे. किती वेळ करावं लागणार असं? पाच मिनिट असं हलवत राहायचं. गॅस गरम आहे, पातेलं गरम आहे. मित्रांनो, दोन चम्मच हळद घेतलेले आहे. त्यानंतर अंदाजे दोन चम्मच आहे आणि ती पातेल्यामध्ये टाकल्या जात आहे. तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये हळद टाकलेले आहे आता तेलात आणि ते पूर्ण मिक्सर मिश्रण एकजीव करून घेतल्या जात आहे. या अशा प्रकारे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे.
चार चमच.
मित्रांनो, आता त्यानंतर खडा मसाला जो घरगुती पद्धतीने बनवलेला आहे तो यात टाकला जात आहे. किती चमचे टाकत आहे?
सहा.
सहा चमचे टाकल्या जात आहे खडा मसाला. तुम्ही बघू शकताय पातेल्यात त्याला टाकलेला आहे आणि ते मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता ते मिश्रण एकजीव करून घेत आहोत आपण.
आणि आता ते खडा मसाला टाकल्याबरोबर एकदम सेंट सुटलेला आहे. मसाल्याला जो सेंट पाहिजे बिर्याणीला तो प्रॉपर सेंट आता येत आहे. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे पातेल्यात बिर्याणी तयार होत आहे. मित्रांनो, आता त्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतला होता त्यात त्यात काय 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 आहे पुन्हा आपण बघू.
दोन चम्मच मिरची पावडर आहे,
दोन चम्मच लाल मिरच पावडर आहे,
एक चम्मच आंबारी आपलं प्रवीण मसाला आहे,
एक चम्मच आंबारे प्रवीण मसाला आहे, एक चम्मच धनिया पावडर आहे,
एक चम्मच धनिया पावडर आहे, एक चम्मच आपलं एक चम्मच आपलं खोबरं किस आहे,
एक चम्मच खोबरा किस आहे आणि ते सुद्धा या मिश्रणामध्ये ॲड केल्या जात आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आणि ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व, म्हणजे आपल्या बिर्याणीची रंगत आणखीन वाढणार आहे, बिर्याणीचा स्वाद वाढणार आहे. या असा पातेल्यात पूर्ण मिश्रण एक एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने या पातेल्यात दाखवलं जात आहे त्या पद्धतीने गॅसची फ्लेम थोडी लो केलेली आहे आणि ते मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घेतलेलं आहे, कारण ते मसाला जळू नये म्हणून. मित्रांनो, आता या मिश्रणामध्ये आपल्याला पुदिना ॲड करायचा आहे. तर तो पुदिना किती घेतला होता? एक जोडी, दोन जोडी पुदिना घेतला होता.
दोन दोन
तो या मिश्रणामध्ये कट करून घेतलेला आहे पुदिना आणि तो यामध्ये ॲड केला जात आहे. तर तुम्ही बघा, हे मिश्रण अशा प्रकारे दिसतंय आणि आपल्याला त्या मिश्रणामध्ये पूर्ण पुदिनाच्या दोन जोड्या कट करून घेतलेल्या ते ॲड करायच्या आहेत. एक वेगळाच सुगंध येत आहे मित्रांनो, एकदम टेस्टी सुगंध आहे या बिर्याणीच्या मसाल्याचा. तर मित्रांनो, पुदिना टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे दही.
दोन पॅकेट दही,
दोन पॅकेट दही आपल्याला ॲड करायचं आहे. पाच किलोची बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला आपण दोन पॅकेट दही घेतलेला आहे. हे गोविंद कंपनीचं दही घेतलेलं आहे, रेडीमेड मार्केटमध्ये मिळतं दुकानामध्ये, ते दही घेतलेलं आहे. त्यानंतर ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
थोडासा घरगुती घरगुती बी दही आहे, घरगुती बनवलेलं.
त्यानंतर मित्रांनो, घरगुती पद्धतीने बनवलेलं घरच्या घरी दही आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. तर हे घरगुती पद्धतीने बनवलेलं दही सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे. अशा प्रकारे दोन पॅकेट आपल्याला ॲड दही ॲड करायचं आहे पाच किलो बिर्याणी बनवण्यासाठी. तर हा बिर्याणीचा पूर्ण मसाला बनवला जात आहे इथं. त्या असं पूर्णपणे ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अंदाजे मीठ टाकायचं आहे मित्रांनो आपल्या बिर्याणीसाठी पाच किलोसाठी. भावाने मित्र दोनच ना,
दोन तीन टाका, तीन.
तीन मूठ मीठ घेतलेला आहे आणि ते मीठ सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रणामध्ये. या प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये मीठ. तुम्ही बघा, एकदम जबरदस्त सॉलिड चव बाहेर येत आहे त्या मिश्रणामधून.
हा मग थोडंसं
मित्रांनो, त्यानंतर आपण त्या मसाल्यामध्ये आपण दोन मग्गे पाणी ॲड करणार आहोत. दोन मसाले पाणी ॲड करावं लागणार आहे. हे दोन मग्गे पाणी टाकलेलं आहे आपण. त्यानंतर मसाला पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे थोडी. मसाल्याला कशी तरी सुटलेली आहे, एकदम जबरदस्त तरी दिसते. मित्रांनो, आता हे चिकन धुवून घेत आहोत आपण एकदम स्वच्छ पाण्याने. किती किलो चिकन आहे हे?
चार किलो.
हे चार किलो चिकन आपण धुवून घेत आहोत. चार किलो चिकनसाठी आपण पाच किलो तांदूळ घेतलेला आहे. तर मित्रांनो, या अशा प्रकारे आपल्याला दोन पाण्यात चिकन पुन्हा एकदा धुवून घ्यायचं आहे. हे धुतलेलं चिकन पुन्हा एकदा पातेल्यात टाकल्या जात आहे, कारण ते पुन्हा एकदा धुवायचं आहे. अशा प्रकारे दोन प्र दोन पाण्यात तुम्हाला चिकन धुवून घ्यावं लागणार आहे. चिकन अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे धुतल्या जात आहे. दुसऱ्या पातेल्यात आपण चिक धुतलेलं चिकन टाकत आहोत. दोन पाण्यात धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. दोन ते तीन पाण्यानं आपल्याला स्वच्छ पाण्याने चिकन धुवून काढायचं आहे. त्या पद्धतीने आपण दोन ते तीन पाण्यात चिकन धुतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे धुतलेले चिकन किती स्वच्छ आणि ताजं फ्रेश दिसत आहे. संपूर्ण चिकन धुवून झालेलं आहे. अशा प्रकारे आपला मसाला रेडी झालेला आहे आणि मसाला छान प्रकारे एकदम तरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता मसाला कसा उकळतोय, कशा पद्धतीने पातेल्यात, आणि विशेष म्हणजे सेंट पण मारतोय मसाला, एकदम जबरदस्त सेंट येतोय. जो मसाल्याचा प्रॉपर बिर्याणीचा सेंट असतोय त्या पद्धतीने तिने या पद्धतीने आपण धुवून घेतलेलं चिकन आता त्या मसाल्यामध्ये आपण टाकत आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. या पद्धतीने आपल्याला त्या मसाल्यात चिकन ॲड करायचं आहे, म्हणजे मसाला पूर्णपणे त्या चिकनमध्ये मिक्स होऊन जाईल. त्या चि मसाल्याचा स्वाद त्या चिकनला लागणार आहे. या पद्धतीने आपल्याला चिकन टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण चिकन त्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते पुन्हा एकजीव करून घेत आहोत. या पद्धतीने मसाला आणि चिकन पूर्णपणे मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि आता पूर्णपणे चिकन त्या मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने चिकन पूर्ण एकजीव करण्यासाठी आपल्याला पाच मिनटं पातेल्यात चिकनला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते मसाला किंवा आणि चिकन एकजीव होणार आहे. अशा प्रकारे चिकन एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं चिकन शिजवण्यासाठी आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं आहे पातेल्याचं. अशा प्रकारे आपण पातेल्यावर झाकण ठेवून चिकन शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. पा वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला चिकन शिजवण्यासाठी वेट लागणार आहे, वाट बघावी लागणार आहे. तर तोपर्यंत आपण वेट बघू. अशा प्रकारे आपली ब बिर्याणी बनवून रेडी आहे. एकदम कडक स्वाद आणि कडक रंग दिसत आहे पूर्णपणे पातेल्यात. मित्रांनो, तुम्ही बघा अशा प्रकारे आपली बिर्याणी बनवून रेडी आहे आणि बिर्याणीची प्लेट रेडी करत आहोत. कशी जबरदस्त बिर्याणी दिसत आहे.
या पद्धतीने बिर्याणी आपली बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे बिर्याणी रेडी झालेली आहे आणि हे प्लेट बिर्याणीची फक्त ऐंशी रुपयाला आहे मित्रांनो. या ठिकाणी ऐंशी रुपयाला अशी बिर्याणी मिळते. तर मित्रांनो, ही बिर्याणी आता एक कस्टमरला दिलेली आहे. आपण कस्टमरची प्रतिक्रिया पाहू.
एक नंबर.
कशी झाली भाऊ बिर्याणी? एक नंबर आहे ना? एक नंबर टेस्ट आहे, कस्टमर सांगताय मित्रांनो.
अत्यंत.
तर तुम्हाला ही बिर्याणी खायची असेल तर नक्कीच या शॉपला, हॉटेलला भेट द्या. हे शॉप असे आहे. तर तुम्हाला समोरच्या बाजूनं शॉप कशी दिसते ते दाखवतो. मित्रांनो, आलेलो आहे आपण झिंगाट स्पेशल चिकन बिर्याणी, घरगुती मसाले, भन्नाट चव या ठिकाणी आलेलो आहे. या शॉपला व्हिजिट देऊन या रेसिपी, चिकन बिर्याणीची रेसिपी आपण बघणार आहोत. घरगुती मसाले वापरून भन्नाट चव कशा प्रकारे बनवल्या जाते, तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी समजेल. झिंगाट बिर्याणी, चिकन बिर्याणी अशा प्रकारे आपली ब बिर्याणी बनवून रेडी आहे. एकदम कडक स्वाद आणि कडक रंग दिसत आहे पूर्णपणे पातेल्यात, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, तुम्ही बघा, अशा प्रकारे आपली बिर्याणी बनवून रेडी आहे आणि ही बिर्याणीची प्लेट रेडी करत आहोत. कशी जबरदस्त बिर्याणी दिसत आहे. या पद्धतीने बिर्याणी आपली बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे बिर्याणी रेडी झालेली आहे आणि हे प्लेट बिर्याणीची फक्त ऐंशी रुपयाला आहे मित्रांनो. या ठिकाणी ऐंशी रुपयाला अशी बिर्याणी मिळते. तर मित्रांनो, ही बिर्याणी आता एक कस्टमरला दिलेली आहे. आपण कस्टमरची प्रतिक्रिया पाहू.
एक नंबर.
कशी झाली भाऊ बिर्याणी? एक नंबर आहे ना? एक नंबर टेस्ट आहे, कस्टमर सांगताय मित्रांनो.
अत्यंत.
तर तुम्हाला ही बिर्याणी खायची असेल तर नक्कीच या शॉपला, हॉटेलला भेट द्या. हे शॉप असे आहे. तर तुम्हाला समोरच्या बाजूनं शॉप कशी दिसते ते दाखवतो. मित्रांनो, आलेलो आहे आपण झिंगाट स्पेशल चिकन बिर्याणी, घरगुती मसाले, भन्नाट चव या ठिकाणी आलेलो आहे. या शॉपला व्हिजिट देऊन या रेसिपी, चिकन बिर्याणीची रेसिपी आपण बघणार आहोत. घरगुती मसाले वापरून भन्नाट चव कशा प्रकारे बनवल्या जाते, तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी समजेल. झिंगाट बिर्याणी, चिकन बिर्याणी.